अशा पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या कुरडईची सर दुसऱ्या कशालाच नाही. या kurdaya आपण घरच्या घरी अगदी सहज करू शकतो. जर आपल्याला कुरडईसाठी गहू कोणता वापरायचा, चीक कसा काढायचा, गहू किती दिवस भिजवायचा आणि चीक काढल्यानंतर यामध्ये पाण्याचं प्रमाण किती, किती वेळ शिजवायचा हे सगळं माहिती असेल तर आपल्याला कुरडई करणं काही अवघड नाही.
इथे तुम्ही पाहू
शकता की ही gavachikurdai तिपटीपेक्षा जास्त फुलते. कुरडई करण्याची सविस्तर रेसिपी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तुम्ही ते पाहू शकता कुरडई किती छान पांढरी शुभ्र झालेली आहे आणि तळल्यानंतर अजिबातही तेलकट होत नाही, चवीला एकदम मस्त आणि खुसखुशीत लागते. त्याचबरोबर gavachikurdai एकदम पौष्टिक असते, त्याचं चीकसुद्धा लहानांपासून मोठ्यांपर्यंत खायला सगळ्यांनाच पौष्टिक असतो. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कुरडई करण्यासाठी आपल्याला गहू घ्यायचे आहेत. मी इथे 2 किलो गहू घेतलेले आहेत. हा गहू घेताना जाड आणि बुटका घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा गहू जुना असला पाहिजे. जुन्या gavachachikसुद्धा भरपूर निघतो आणि पांढरा शुभ्र निघतो. तसंच चीक शिजवत असताना त्याच्या गुठळ्यासुद्धा होत नाहीत, म्हणून शक्यतो जुना गहू घ्यायचा आहे. आता हा गहू निवडून घेतलेला आहे आणि गहू भिजवण्यासाठी असं खोलगट आणि पसरट भांडं घ्यायचं आहे. गहू आपल्याला आता इथे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि गहू हलकासा असा चोळून घ्यायचा आहे आणि स्वच्छ करून घ्यायचा आहे. गहू आपल्याला 3 दिवस भिजत ठेवायचे आहेत. दररोज या गव्हामधलं वरचं हे जे पाणी असतं ते काढायचं आणि दुसरं पाणी घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला 3 दिवस हा गहू भिजत ठेवायचा आहे. 3 दिवस झाल्यानंतर हा गहू आपण बघणार आहोत की भिजलाय की नाही. तर हे बघा, 3 दिवस पूर्णपणे हा गहू भिजून दिला आहे आणि चौथ्या दिवशी काढून बघितल्यानंतर या गव्हातलं वरचं पाणी काढून घेतलं आणि हलकासा गहू इथे मी धुवून घेतलेला आहे. तर हे बघा, गहू दाबून बघितल्यानंतर या गव्हातला चीक अगदी सहज निघला जातोय, म्हणजे आता या gavachachik आपल्याला काढायला आलेला आहे. म्हणून मी हे गहू एका चाळणीमध्ये निथळत ठेवलेले आहेत. यातलं सगळं पाणी काढून घेतलं. तर आता याचा चीक काढायचा आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये या gavachachik काढून घेऊया. 2 ते 3 चमचे गहू या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे.
साधारण एक पेलाभर पाणी यामध्ये घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे गहू फिरवत असताना यामध्ये पाणी घालणं आवश्यक आहे आणि खूप जास्त वेळ फिरवायचं नाही आणि खूप बारीक वाटायचं नाही आहे. जर जास्त बारीक वाटलं गेलं तर या गव्हाची ताम या चिकामध्ये उतरू शकते आणि चीक लालसर होऊ शकतो. पर्यायाने आपल्या kurdaya लालसर होऊ शकतात. तर हे बघा, मिक्सरला मी खूप असं बारीक न वाटता जाडसर असा गहू इथे वाटून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला या सगळ्या gavachachik काढून घ्यायचा आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की गहू असा जाडसर वाटून घेतलेला आहे की त्यातला सगळा चीकसुद्धा निघेल, चीकसुद्धा वाया जाणार नाही. तर एक खोलगट भांडं घेतलेलं आहे आणि या खोलगट भांड्यामध्ये हा चीक असा आपण इथे काढून घेऊया. याच पद्धतीने आपण सगळ्या gavachachik काढून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घेतले आणि वाटून घेतलेले आहेत. आता या भांड्यामधून आपल्याला गहू वेगळे काढायचे आहेत आणि या पाण्यामध्ये चीक आपोआप निघला जातो. तर हे बघा, हातावरती असा हातला जो जाडसर गहू आहे वाटलेला तो घ्यायचा आणि पिळून काढायचा आहे. हाताला याआधी आपण थोडंसं मीठ लावलं म्हणजे हे गहू हाताला जास्त चिकटले जात नाही. तर अशा पद्धतीने गव्हातला सगळा चीक आपण या भांड्यामध्ये पिळून काढलेला आहे. आता हा चीक जो निघाला आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. चीक गाळून घेताना सुरुवातीला एक बारीक जी चाळण आहे त्या चाळणीतून आपण अशा मोठ्या भांड्यामध्ये हा चीक गाळून घेणार आहोत. जे चाळणीमधून चीक गाळत असताना जर गहू चाळणीला चिकटत असतील आणि चीक खाली गळत नसेल त्यावेळी बारीक मीठ घ्यायचं आणि ते चाळणीला थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे चीक व्यवस्थित पडला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला 2 वेळा हा चीक गाळून घ्यायचा आहे. सुरुवातीला एका चाळणीने आपण गाळून घेतला, त्यानंतर एका भांड्याला आपण पातळ सुती कापड लावून घ्यायचं आहे आणि त्यातून आपल्याला हा चीक गाळून घ्यायचा आहे. कापड हे पातळ असलं गेलं पाहिजे, नाहीतर चीक या कापडातून गाळला जात नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने हे कापड ओलसर करून घेतलं आणि या भांड्याला व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आणि चीक दोनदा गाळणं खूप महत्त्वाचं आहे. चीक दोनदा गाळून घेतल्यानंतर पांढरा शुभ्र असा चीक आपल्याला मिळाला जातो. तर या पद्धतीने आपण चीक दोनदा गाळून हा घेतलेला आहे. वरचं वर जे पाणी येईल ते काढून टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तळाशी जो घट्ट चीक बसतो तो आपल्याला एका भांड्यामध्ये मोजून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हा चीक हे बघा अशा पद्धतीने मी मोजून घेतला आणि याच भांड्या इतकं प्रमाण आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे.
चीक शिजवण्यासाठी आपण जे भांडं घेतलेलं आहे ते मोठं खोलगट असलं पाहिजे आणि चीक जेवढा आहे तेवढंच पाणी या भांड्यामध्ये उकळत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर हा जो घट्ट चीक तळाशी बसलेला आहे तो आधी मोकळा करून घ्यायचा, त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच या मोठ्या पातेल्यामध्ये हा चीक असा धार धरून सोडून घ्यायचा आहे. चीक पातेल्यामध्ये घालत असताना अशी व्यवस्थित धार धरायची आणि दुसऱ्या हाताने आपल्याला लगेचच त्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चीक व्यवस्थित हटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाण्यामध्ये घालत असताना याची धार धरायची म्हणजे गुठळ्या होत नाही आणि हटण्याची मेहनत कमी लागते.
हा gavachachik
तर हे बघा, एक 10 मिनिट हटल्यानंतर आपला चीक व्यवस्थित असा झालेला आहे. यामध्ये अजिबातही गुठळी झालेली नाही. आता या चिकावरती आपण झाकण ठेवूया आणि चांगली वाफ काढून घेऊया. वाफ काढत असताना आपल्याला मध्ये मध्ये हा चीक असा तळापासून हलवत राहायचा आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत चीक शिजण्यासाठी साधारण एक 30 ते 35 मिनिट तरी लागतात. चीक शिजणं खूप महत्त्वाचं आहे. चीक आपल्याला असा हाताला चिकटला नाही गेला पाहिजे आणि ट्रान्सपरंट झाला आणि या चिकाला एक चकाकी आली म्हणजे चीक व्यवस्थित शिजला गेलेला आहे. पाण्याचा हात लावून हा चीक आपण सोऱ्यामध्ये भरून घेऊया आणि याच्या kurdaya घालून घेऊया. सासूबाईंच्या मदतीने मी इथे अशा पद्धतीने या kurdaya करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने कुरडई घालत असताना खूप एकावर एक घालायची नाहीये, पसरट घालायची आहे म्हणजे वाळायला सुद्धा पटकन वाळली जाते आणि तळताना सुद्धा ती आतून कच्ची राहत नाही. तर अशा पद्धतीने आपण हा चीक गरम असतानाच kurdaya घालून घ्यायच्या आहे. चीक जर खूप थंड झाला तर याच्या kurdaya व्यवस्थित अशा घातल्या जात नाहीत. तर अशा पद्धतीने kurdaya सगळ्या घालून झाल्यानंतर या 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. कुरडई घातल्यानंतर ती अगदी सहज उचलली जाते म्हणजे आपला चीक व्यवस्थित शिजला गेलेला आहे. चीक जर व्यवस्थित शिजला गेला नाही तर या कुरडयांचे तुकडे पडतात. त्यामुळे चीक शिजवणं ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. 3 दिवस मी कडकडीत उन्हामध्ये या kurdaya वाळवून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीच्या आपल्या मस्त पांढऱ्या शुभ्र अशा या kurdaya झालेल्या आहेत. आता या kurdaya आपण तेलामध्ये तळून घेऊया. कुरडई तळत असताना तेलाचं तापमान चांगलं तापलेलं असलं पाहिजे, जास्त असलं पाहिजे. कमी तापमान असलेल्या तेलामध्ये जर कुरडई टाकली तर ती व्यवस्थित फुलली जात नाही. तर अशा पद्धतीच्या आपल्या या गव्हाच्या पांढऱ्या शुभ्र तिपटीने जास्त फुलणाऱ्या kurdaya तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीच्या पांढऱ्या शुभ्र kurdaya नक्की करून बघा.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. या कुरडयांची भाजीसुद्धा खूप छान होते. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.